ठेवला कशाला? परवानगीचा टेबल ठेवला कशाला तुम्ही? आम्हाला परवानगी भेटली ना साहेब, वाचा ना हे,
आम्हाला पेंडाल टाकू द्या, आम्ही पेंडाल टाकतो.
भाऊ, मी वाचले ते वाचलंय भाऊ मी ते परवानगी आहे ना.
वाचा ना परवानगी, हे परवानगी नाही का?
मी आपल्याला काय सांगतो, माननीय गृहमंत्र्यांच्या सुरक्षा सभेच्या कारणास्तव, सुरक्षेच्या कारणास्तव आपल्याला नाही नाही परवानगीबद्दल मी बोलत नाही, मी असं बोलणार नाही.
मग आमची परवानगी असताना आम्हाला युवकांनी देत, त्यांना परवानगीची गरज नाही. हा असं म्हणा, हो असं म्हणा, असं असं परवानगी
अनेक
ना, म्हणजे ते उभे त्यांना कायदा लागू नये असं म्हणा.
नॉर्म्स असतात, ते असं नाही मी म्हणत भाऊ, मी असं म्हणणार नाही.
परवानगी आम्हाला असताना आमची रद्द करणे, त्यांची परवानगी नसताना टेबल इथं स्टेज उभा करणे, असं बोला हो काही नाही होत.
ऐकून घ्या, ऐकून घ्या भाऊ, त्यांनी परवानगी असताना स्टेज उभं केलेलं आहे.
तुम्हाला तर आमदारकीची तिकीट भेटू शकते, काय हरकत आहे असं बोलाले?
गृहमंत्र्यांच्या सभेसाठी परवानगी असताना स्टेज उभं केलेलं आहे आणि त्यामुळे ते स्टेज उभं राहिलेलं आहे आणि ते एवढ्या वेळात उभं आहे ना, त्यांच्याकडे परवानगी आपल्याला ते पत्र देतील.
कुठे परवानगी कुठे आहे? आणि बीजेपीचं तुम्ही ते दाखवू, तुम्ही त्यांची परवानगी इथं तुम्हाला सांगताय आहे ना.
मी आपल्याला थांबा आपण एकाच दिवशी त्यांना एकवीस आणि भाऊ नाही, आम्ही कोणाचेही कार्यकर्ते नाही.
बीजेपीचे कार्यकर्ते आहे का तुम्ही? बीजेपीचे कार्यकर्ते आहे का तुम्ही? त्यांची परवानगी तुम्हाला कशी माहीत?
आम्ही एकवीस आणि बावीसला भाऊ, एकवीस आणि बावीसला हे अथॉरिटीने दिलेली आपल्याला, ए आर ओ किंवा
त्यांची परवानगी तुम्हाला कशी माहीत? त्यांची परवानगी, हे परवानगी कोणी दिली? मग हे परवानगी, दोन परवानगी एका जागेच्या दिल्या का?
एका जागेच्या दोन नाही दिल्या, दोन वेगवेगळ्या तारखांना परवानग्या दिलेल्या आहेत. एकवीस आणि बावीसला त्यांची परवानगी होती, तेवीस आणि चोवीसला आपल्याला परवानगी दिली होती, परंतु आता त्याच्यावर निर्णय चालू आहे.
हा हा
निर्णय बगर
वा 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 वा, बढिया बढिया.
निकाल द्यायला गाडी निकाल द्यायला विचार चालू आहे.
साहेब, शपथ तोडून टाका तुम्ही घेतलेली शपथ, निपक्ष निस्वार्थ,
भाऊ लक्षात ऐकून घ्या
अरे ज्या पूज्य बाबासाहेबांना घटना लिहिली तिथं पुन्हा
बिलकुल तोडून टाका, बिलकुल तोडून
भाऊ, ऐकून घ्या.
पायमल्ली करत आहे तुम्ही.
टाका तुम्ही. वा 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 रे वा वा.
आम्ही इथं माननीय गृहमंत्र्यांच्या सुरक्षेच्या कारणास्तव
अहो सुरक्षा म्हणजे इथं परवानगी शिवाय सभा कशी घेता हे तुम्हाला विचारतोय. सुरक्षा घ्यायची असेल तर दुसऱ्या इकडे सभा घ्या. आम्हाला इथं परवानगी भेटली, आम्ही सगळ्या कार्यकर्त्याला संदेश दिलेला आहे आणि सुरक्षेचं नाव काढून कायदा मोडत आहे तुम्ही गृहमंत्र्याच्या सभेचा. गृहमंत्री खुद याच्यात आरोपी करत आहे का तुम्ही?
आम्ही कुणालाही आरोपी करत नाही, काय करत नाही.
बगर परवानगीची सभा गृहमंत्र्याला अलाउड आहे का?
सोनवणेला बोलवा ना. सोनवणेने कोणाला कोणाला परवानगी दिलेली?
याच्यावर ते येतील ना, आपल्याला दाखवतो किंवा फोनवर आपण बोलून घ्या माननीय एआरओ साहेबांशी, कलेक्टर साहेबांशी.
मी कशाला बोलणार आहे? माझ्यावर परवानगी आहे, माझ्यावर परवानगी आहे, मी कशाला बोलू?
सांगितलं आम्हाला तुमच्याशी परवानगी घ्या म्हणून, आम्हाला ताबा घ्यायला सांगितलं
तुम्ही काय
त्याने परवानगी दिली आहे.
सगळं.
करा, दुपट्टा घालून या, मग आपण चर्चा करू. भाजपचा दुपट्टा घाला ना, मजा येईल तुम्हाला.
मी कोणत्याही पक्षाचा किंवा पार्टीचा
हाँ हाँ हाँ, क्या बात है, कितनी झूठी बात कर रहे हो आप,
पक्षाचेच आहे ना साहेब तुम्ही.
सुरक्षेच्या कारणास्तव या ठिकाणी आहोत.
कितनी झूठी बात कर रहे हो आप, कितनी झूठी बात कर रहे हो. भाजपचा दुपट्टा घालून घ्या बस, बढिया. काय वाजव रे भाजप?
मी आपल्याला काय समजावून सांगतो.
आम्हाला आम्हाला परवानगी असताना आम्हाला समजून सांगता, आम्हाला परवानगी असताना आम्हाला समजून सांगताय, त्यांना समजून सांगायला पाहिजे. त्यांनी परवानगी घेतलेली बावीस तेवीसची परवानगी आम्हाला समजून आम्हाला सांगता राव.
आम्ही पेंडॉल आणतो.
आमच्या घरात आम्हालाच तुम्ही सांगता घरात नका राहू. वा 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 वा, काय कायद्याचे पंडित आहो तुम्ही, काय कायद्याचे शिवकार आहो तुम्ही.
असं काय घरात
काही राहिलं का देशात शिल्लक आता? काही राहिलं वाटतंय तुम्हाला स्वतःला तरी काही वाटते का का आपण हे चुकीचं करतो म्हणून?
भाऊ जे आहे ते सुरक्षेच्या कारणास्तव आहे.
तुम्हाला वाटते का थोडंसं चुकीचं करतो म्हणून? वा
आपण पण.
त्यामध्ये सामंजस्याची भूमिका घ्यावी.
दादा हे बा, ओ हे काय म्हणते,
आपण जबाबदार लोकप्रतिनिधी आहात.
जनतेचा सुरक्षा नाही आहे.
सुरक्षेच्या कारणानं अमित शहाजींना परवानगीची गरज नाही आहे.
नाही, असं नाही म्हणत भाऊ, असं नाही म्हणत,
हा, असंच म्हणायचं आहे, असंच म्हणायचं आहे, असंच म्हटलं तुम्ही, असंच म्हटलं. आता कायदा नाही राहिला साहेब.
नाही, असं नाही म्हणत, असं मी काहीही म्हटलेलं नाही.
वा वा, तुम्ही दुपट्टा घाला, तुम्ही दुपट्टा घाला, घाला दुपट्टा तुम्ही.
बरं ठीक आहे, आपण मी आपल्याला काय सांगतो आता जरा आपण आपण शांत झालेले आहे.
नाही, दुपट्टा सुरक्षा, सुरक्षा आम्हाला नका देऊ तुम्ही, आम्हाला सुरक्षा नका देऊ.
आपण लोकप्रतिनिधी आहात, आपली सुरक्षा ही सुद्धा आमची जबाबदारी आहे.
नाही नाही, लोकप्रतिनिधी तुम्हाला आम्ही लहान आहे का नाही?
नाही, लहान मोठं काही नाही, आपण एक भाऊ, आपण पण लोकप्रतिनिधी आहात.
आमचा दबाव नाही आहे, आमच्याजवळ सत्ता नाही आहे, तुम्ही सत्ताचे गुलाम झालेले आहे.
मी सर्वात सुरुवातीला सांगितलं भाऊ,
एवढी लाचारी, एवढी लाचारी राव, एवढी लाचारी असते का हो?
आपण
आमच्याजवळ परवानगी असताना तुम्ही एवढी लाचारी करताय, तुम्हाला वाटते का हो आपण वर्दीचा थोडं तरी कायद्याचं पालन करतो का?
आपण बघा भाऊ, थोडे आपण आपण भाऊ आपण थोडे शांत व्हा.
लोक म्हणते मग कायदा हातात घेतला, तुम्हीच तर कायदा तुडवला हो पाहिजे, तुम्हीच कायदा पाय पाय तुडवला.
आम्ही आम्ही कायदा सोडवला नाही, आम्ही सुरक्षेच्या ठिकाणी या ठिकाणी
सुरक्षेच्या दृष्टिकोनातून परवानगीची गरज नसते का हो शिंदे साहेब?
नाही ना, परवानगीची गरज नाही.
मग कसं तेच ते लावून आले? सुरक्षेच्या काळजी घ्यायची, सभा अनिवार्य आहे का सुरक्षा महत्वाची आहे? त्यांच्यासाठी राजकारण महत्वाचं आहे, सुरक्षा महत्वाची नाही.
गृहमंत्री महोदय येणार,
आणि त्यांचं राजकारण तुम्ही चांगलं करावं म्हणून सुरक्षेचं नाव घालून आम्हाला दबाव टाकत आहे तुम्ही.
गृहमंत्री महोदय येणार असतील भाऊ, गृहमंत्री महोदय येणार असतील तर चोवीस तास आधी सगळं ते सिक्युअर करावं लागतं.
आता कोणी गृहमंत्री नाही आहे,
निवडणूक निवडणूक आहे ना,
करा ना.
काही
हे
आता कोणी गृहमंत्री नाही,
झालं तरी काही झालं
निवडणूक आहे ना.
निवडणुकीत कोणी गृहमंत्री नसतं,
त्यांना मोठ्या प्रमाणावर जे काय आहे सुरक्षा एजन्सीजकडून जे काय नाही कायदा तोडायचा असं नाही, त्यांना ते जेड स्पेशल आणि विविध प्रकारच्या धोका आहे वेगवेगळ्या
म्हणजे कायदा तोडवायचा आहे असं म्हणा, असंच आहे. हे परवानगी आहे का नाही साहेब? साहेब हे तेवीस चोवीसची परवानगी आहे का नाही?
आहे ना. मी कुठे नाही म्हणलं भाऊ,
मग आमची परवानगी असताना सुरक्षेच्या नावानं आम्हालाच डावलत आहे का नाही तुम्ही? डावलत आहे का नाही?
आपल्याला डावलत नाहीये भाऊ,
वा वा वा, अडवलं ना
नाही म्हणत.
आपल्याला डावलत नाही.
एवढा मोठं कवच.
आम्ही आमचा मेसेज त्यांना दिलेला आहे. काय आहे आपल्याला डावलण्याचा आम्ही कोण अधिकार ठेवणार? आम्ही नाही, आपल्याला डावलणार नाही आम्ही.
वा वा, लेकिन कल बहुत अच्छा
फक्त अडवणार.
मी आधीच मी आम्ही भाऊ आम्ही भाऊ
रहेगा. उद्या ना आम्ही निवडणूक सोडून देऊ, आता इथंच उपोषणाला बसू.
उद्या मराचा आज मरून खाली गोळ्या खाऊ,
आपण लोकप्रतिनिधी आहात, समंजस आहात.
तुमची रंगबाजी चालणार नाही, तुम्ही
आपल्याला
गोळ्या खातो साहेब आम्ही.
भाजपचे कार्यकर्ते म्हणून काम करताय.
आपल्याला भाऊ अनुभव आहे, आपल्यालाही माहिती आहे सुरक्षा काय आहे काय सगळं माहिती आहे
वा वा, भाजपचे तुम्ही, हे तुम्ही
हे काऊन द्यायला
तुम्हाला.
राव शिंदे साहेब
आपण अनेक वेळा मुंबईत भाऊ भेटलेलो आहोत वेगवेगळ्या आंदोलनांमध्ये,
सांगितलं नाही?
मुंबईत भेटून काय करता बाबा?
नागपूरला पण
मुंबईतलं भेटूची आठवण
तेव्हा तुम्ही
भेटलेलो आहोत.
म्हणून काय करता इथं?
निपक्ष होते, आता पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आले तुम्ही, पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आले, पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आले ना बा.
त्याच्यामुळे ऐकून घ्या, नाही ऐकून घ्या, ऐकून घ्या, शांत झालेले आहात, समंजस भूमिका घेण्यासाठी आम्ही फक्त सुरक्षेच्या कारणास्तव आलेलो आहोत.
तुम्ही तुम्ही सांगा, सुरक्षेच्या कारणानं एखाद्या उमेदवाराची परवानगी घेतल्यावर ती परवानगी रद्द करता येते का साहेब?
आता ते त्यांचा अधिकार आहे, आम्ही कळवलेलं, आम्ही आम्ही जे काय परिस्थिती आहे इथली ती
आता सुरक्षित कारणावर भाऊ अमरावतीचं
त्यांना परवानगी नाही
त्यांना कळवलेली.
नाही नाही, उद्या असं होईल एखादं रघु रिफ्रेशमेंट सारखं चालतं दुकान आहे, ते आवडलं का बा आम्हाला नाही आवडलं, आता आम्हाला हे पाहिजे.
आहे, काय नाही,
त्याचं लग्न कॅन्सल.
सुरक्षिततेच्या कारणास्तव दुकानावर ताबा करा.
मस्त. मला वाटलं नाही राव तुमचं नाव गणेश शिंदे आहे म्हटलं, जबरदस्त माणूस आहे.
तुम्ही तर सुरक्षेच्या नावानं मतदान नका करू
बीजेपीला मारा सांगा, बीजेपीला आम्हाला वोट.
तुम्ही घेऊन घ्या ना उद्याची सभा.
सभा घेऊन घ्या साहेब.
शिंदे साहेब, उद्याची सभा घेऊन घ्या तुम्ही. दुपट्टा घालून घ्या, आले मस्त जमून टाका. बढिया, सलाम है तुमको.
एक नारा लगा वो सब बीजेपी का गुलाम है करके.
कायदा न पाळने के लिए. सलाम है.
सब बीजेपी के गुलाम है करके. हाँ बस.
पैसे किसे दिले का काय?
आम्ही सुरक्षेच्या कारणास्तव
हो दादा, मी मराठीत बोलतो. सुरक्षेच्या कारणामुळे कायदा मोडता का तुम्ही?
कायदा नाही मोडत आहे, आपल्याला सुरक्षा यंत्रणेची
तुम्ही आता सुर तुम्ही म्हणाल सुरक्षा आहे, बच्चू भाऊ तुमचं घर खाली करा लागतं.
बघा,
साहेब साहेब दादा ऐका, सुरक्षेच्या नावानं मला घर खाली करा का?
बघा, मी आपल्याला काय सांगतो, खाली नाही करणार आपलं घर.
माझं काय म्हणणं आहे, माझं काय म्हणणं आहे, एकदा ऐका तर खरी. सुरक्षेच्या नावानं माझं घर खाली करा का तुम्ही? हे आम्हाला घेतलेली परवानगी.
भाऊ, आपलं घर नाही खाली करणार.
काय राव तुम्ही किती खोटे बोलता हो,
जेव्हा माननीय
सुरक्षिततेच्या कारणावर भाऊ
किती
गृहमंत्र्यांच्या सभेच्या चोवीस तास आधी सगळा एरिया सॅनिटाईज करावा
यायचं कर्तव्य होतं की बुक नाही आहे.
सुरक्षा तेले सांगायला पाहिजे, ते ना मैदान बदला.
लागतो, मग सुरक्षा प्रोव्हाइड.
एकच मैदान आहे का अमरावतीत? एकच मैदान आहे? काय मस्त पॉलिसी आहे हो तुमची. मीडिया गिडिया लोकांना सांगायला आम्ही ते सुरक्षेच्या मुळे आम्ही असं करतो, म्हणजे आमची परवानगीला माहीत महत्व नाही
हा हा ठीक, आठवत नाही ना,
साहेब. बरं आहे, मग आमच्या घरातही घुस जा ना उद्या, सुरक्षा वांदा नाही एवढा वांदा आहे.
ठीक आहे.
आमचं घर झालं आता हे तेवीस चोवीस, आमच्या घरात घुसता साहेब तुम्ही. वा वा, फक्त दुपट्टा राहिला टाकायचा भाऊ, वा सगळं तुमचं जमलं, सगळं व्यवस्थित करून घेतलं.
महाराष्ट्र
दुपट्टा टाकून घ्या. हे वर्दीवाल्यांना असं शोभत नाही हो. थू थू करून टाकलं तुम्ही.
तुमचं कर्तव्य होतं साहेब, तुम्ही सांगायला पाहिजे होतं की ऑलरेडी मैदान बुक आहे, म्हणून सुरक्षिततेच्या कारणास्तव दुसऱ्या मैदानावर तुमची फिजिबल नाही आहे सभा.
तुमच्या वर्दीची तुम्ही थू वर्दीची किंमत करतो आम्ही तुमच्या.
ऑनलाईन संबोधित करू शकता, टी व्हीवर देऊ शकता तुम्ही. संबोधन करणं, लोकांना भेटीत धरणं हे काम नव्हतं तुमचं. तुमचं काम काय होतं, त्यांना रिपोर्टिंग करणं की मैदान ऑलरेडी बुक आहे.
सुरक्षा एवढी महत्वाची आहे तर सभा नका घेऊ म्हणा, असं म्हणता नाहीत का साहेब तुम्हाला? त्यांना त्यांना काही म्हणू नका तुम्ही, बदली घेतली म्हणून नाही नाही,
नाही, आम्ही सर्व सुरक्षेच्या बघा
नाही नाही,
अरे वा असं
भाऊ,
त्यांना त्यांची दिशाभूल केली ना
म्हणू नका तुम्ही.
भाऊ
असं म्हटलं
तुम्ही,
सुरक्षेच्या दृष्टीने बघा
पाटील साहेब वांदा होऊन ना, वांदा होऊन ना तुमचा
गृहमंत्र्यांची दिशाभूल केली.
भाऊ, सुरक्षेच्या दृष्टीने सर्व आस्पेक्ट आम्ही कळवलेले आहेत.
तुमचा वांदा नाही नाही तुमचा वांदा.
आम्ही कायदेशीर एजन्सी आहोत, त्याच्यामध्ये जे काय कळवायचं ते कळवलेलं आहे.
तुम्ही त्यांना न सांगता तुम्ही आमची परवानगी असताना आम्हाला अडवता ना साहेब तुम्ही.
जी एन ओ सी पण नाही
आमची परवानगी असताना तुम्ही आम्हाला जडता ना.
गरीबाला कुठं न्याय द्याल तुम्ही साहेब?
हा कशी मस्त वर्दी आहो तुमची, वा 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 बढिया शिंदे साहेब, मानना पडेगा आपको, वर्दीवाला आदमी ऐसा होना.
आमच्यासारख्या बच्चूभाऊ सारख्या लोकप्रतिनिधीले अन्याय करून राहिले. गरीब काय न्यायाची अपेक्षा करा ना तुमच्या ठाण्यामध्ये? हा
तुम्ही ह्या वर्दीची इज्जत घालता हो, बिलकुल
नाही, आम्ही काही इज्जत
हा
लई मान आहे हो सामान्य माणसात
नाही,
अरे
वर्दीचा,
मान
इज्जत
पूर्ण इज्जत घालवली
सामान्य आम्ही पण
जाते बाकीची.
वर्दीची.
सामान्यच आहोत, गरीब घरातनंच पुढे आलेले आहोत,
सामान्य नाही आहे तुम्ही. हा हो
मग तुमच्या घरातले नॉन पोलीस जे
सामान्यच आहोत आम्ही पण.
आज
आहे ना, त्यांना जर ही ट्रीटमेंट भेटली काय वाटन तुम्हाला? हा, पोलीस स्टेशनमध्ये न्याय भेटते हो.
तुमची आता तुम्ही उभे असते, तुम्ही उभे असते, परवानगी भेटली असते बच्चू कडू नाही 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 उभे राहा ना.
नाही, आम्ही राजकारणी नाही, त्याच्यावर आम्ही काही कमेंट करणार
तिकीट भेटणारच आहे आता.
आता चांगली तिकीट भेटते तुम्हाला. आता हे कॅशेट जाते, मस्त एक आमदारकी घेऊन जा, घ्या आमदारकी घ्या बीजेपीची, मस्त जमते तुमचं, बढिया, वा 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 वा.
आम्ही राजकारणी नाही भाऊ, आम्ही राजकारणी नाही भाऊ, आम्ही त्याच्यावर
बढिया. आमची परवानगी असताना राव, हे तेवीस ते चोवीस आमच्यापर्यंत मैदान आहे. मला स्पष्ट म्हटलं आहे धस साहेब, तरी काय म्हणते तुम्ही सुरक्षा आहे. सुरक्षेमुळं कायदा पाडत नसते, कायद्याला काही महत्त्व नसते, आपली सुरक्षा महत्त्वाची.